आजच्या काळात कामाच्या धावपळीत अडकलेलं जीवन अनेकांसाठी सामान्य झालं आहे, पण आठवड्याला पन्नास पंचावन्न तासांहून अधिक काम करणाऱ्या लोकांच्या मेंदूवर होणारे परिणाम आता विज्ञानाने स्पष्टपणे दाखवले आहेत. मेंदू फक्त थकतो एवढंच नाही, तर त्याच्या रचनेत बदल घडू लागतात, ज्याचा थेट परिणाम विचार करण्याची क्षमता, भावनिक समतोल आणि निर्णय घेण्याच्या शक्तीवर होतो. सततचा ताण, झोपेचा अभाव, कामाच्या मागे लागलेलं मन हळूहळू मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर घाला घालू लागतं. दक्षिण कोरियामध्ये झालेल्या एका अभ्यासाने या विषयाला ठोस आधार दिला आहे. आठवड्यात बावन्न तासांपेक्षा जास्त काम करणाऱ्या लोकांच्या मेंदूचे एम आर आय स्कॅन केला असता सतरा महत्त्वाच्या भागांमध्ये रचनात्मक बदल दिसले. नियोजन आणि स्मरणशक्तीशी संबंधित मिडल फ्रंटल जायरस तसेच भावना नियंत्रण करणाऱ्या इन्सुला भागात विशेष फरक आढळले. हे बदल फक्त कामाच्या तासांमुळेच नाही आहेत, तर मेंदूला विश्रांती न मिळाल्याने, सतत तणावाखाली काम केल्याने हे निर्माण होतात. जास्त कामाचा आणखीन एक दुष्परिणाम म्हणजे निर्णय क्षमता आणि एकाग्रतेवर होणारा परिणाम. सतत ताणाखाली असलेल्या मेंदूला समस्यांचे निरसन करण्यासाठी लागणारी शांतता मिळत नाही. त्यामुळे चुकीचे निर्णय, भावनिक अस्थिरता आणि स्मरणशक्तीची घसरण अशा समस्या उद्भवू लागतात. दीर्घकाळ हेच चालू राहिल्यास चिंता, डिप्रेशन, मानसिक आजारांची शक्यता वाढते. आजच्या डिजिटल युगात ही समस्या अधिकच तीव्र झाली आहे. ऑफिसचे काम संपल्यानंतरही ईमेल्स, फोन कॉल, चॅट्स थांबतच नाहीत. मेंदू चोवीस तास ऑन ड्युटी राहतो, ज्यामुळे नैसर्गिक विश्रांतीचं चक्र मोडतं आणि हा सततचा मानसिक ताण शरीरातील हार्मोन्स बिघडवतो आणि झोपेची गुणवत्ता कमी करतो. शरीर जरी थकलं तरी मेंदूला शांतता मिळतच नाही आणि हे दीर्घकाळ गंभीर आरोग्य समस्यांना निमंत्रण देतं. काम आणि विश्रांती यांच्यातील समतोल राखणं आता केवळ सल्ला नसून आवश्यकता बनलेली आहे. मेंदूला वेळ देणं, स्वतःच्या मर्यादा ओळखणं आणि नाही म्हणण्याचं धाडस ठेवणं हीच खरी प्रगती आहे. विश्रांती म्हणजे आळशीपणा नाही, तर मेंदूला पुनर्निर्मितीची संधी देणं हे आहे. जेव्हा आपण हा समतोल राखतो तेव्हा केवळ आरोग्यच नाही, तर नातेसंबंध आणि जीवनाचा आनंदही सुरक्षित राहतो. जास्त काम आपल्याला यशाच्या जवळ नेऊ शकतं, पण मेंदूच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यास आयुष्याच्या आनंदापासून दूर नेण्याची ताकद त्यात असते. आणि म्हणूनच वेळच्या वेळी स्वतःसाठी थांबणं, कामाच्या गतीला ब्रेक देणं, मेंदूला श्वास घेऊ देणं हीच खरी गुंतवणूक आहे. मनुष्य आयुष्य जगण्यासाठी आणि ते समृद्ध ठेवण्यासाठी खरं तर याची गरज आहे.